नमस्कार मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, माऊली डेअरी फार्म यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि माऊली शेठ यांच्याकडे अशा पद्धतीच्या आज जवळजवळ 9 गाय आहेत ना?
10 गाई आहेत.
10 गाय आहेत का मित्रांनो? आज 10 गायी उपलब्ध आहेत. तुम्हाला या अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गिर गाई खरेदी करायच्या असतील तर माऊली साहेब यांचा नंबर दिलाय आपण. माऊली लंके हे लंके साहेबांची भावकी आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या आणि शांत स्वभावाच्या गायी उपलब्ध असतात. पाहत आहे अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर ही एक नंबरची गाय माऊली शेठ.
हो.
तुमचा परिचय द्या आणि तुमच्याकडे किती गाय असतात ते सांगा. आठवड्याला
आपल्याकडे आठवड्याला एक गायची गाडी उतरते, 10 गायची.
मित्रांनो 10 गायी आठवड्याला असतात, म्हणजे महिन्याला कमीत कमी 40 ते 45 गायी यांच्याकडे उपलब्ध असतात अशा स्वरूपाच्या. माऊली शेठ, या गायची काय किंमत सांगितली?
सगळ्या
वेलेली गाय आहे ना?
ह्या गाईची 80,000 रुपये किंमत सांगितली. 14 लिटर दूध आहे गाईला.
14 लिटर दूध आहे.
हो, मोजमाप करून देणार.
मोजमाप करून देणार दोन टायमाचं मिळून.
हो हो.
मित्रांनो तुम्हाला 2 टायमाचं 4 टायमाचं मोजमाप करून ही गाई खरेदी करू शकता आणि दुधाची पूर्णतः खात्री आहे यांच्याकडे.
हां,
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. अशी एका टायमाला 7 लिटर दूध आहे, 2 टायमाचं 14 लिटर दूध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. एक नंबरची गाय, किमतीच काय म्हणले फायनल?
75ला देऊ आपण.
75,000 मित्रांनो एक नंबरची गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून दुसऱ्यांदा यायला.
दुसऱ्यांदा व्यायलेली आहे आणि खाली पण कालोड आहे गाई.
खाली पण कालोड आहे, पाहून घ्या मित्रांनो. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आणि एकदम शांत स्वभावाची, वासाची गरज न पडता खाली बसता येतं काही दूध काढायला.
पाहताय मित्रांनो, इतक्या शांत स्वभावाची गाय आहे आणि तुम्ही स्वतः येऊन हात घालायचे आणि गाय खरेदी करायची.
भाला नाही काय. हो
पाहताय कसल्याही प्रकारची हालचाल नाही. आणि कातणीला सुद्धा मऊ कातणीची गाय आहे. मऊ कातणीची गाय ही दुधाला चांगली असते, सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे.
हो
माऊली शेठ, ही 2 नंबरची गाय आहे, किमतीच कसं होईल हिचं?
हो. किमतीची आपण 55,000 रुपये किंमत सांगतो त्याची.
हा
45 पर्यंत आपण फायनल देणार आहे.
मित्रांनो, 2 नंबरची गाय आहे, 45,000 तुम्हाला उपलब्ध आहे.
8 लिटर दूध आहे गायला, दूध काढायला शांत स्वभावाची.
8 लिटर दूध आहे 2 टायमाचे मिळून आणि शांत स्वभावाची गाय आहे. क्रॉसमध्ये येईल थोडीशी मित्रांनो, हे क्रॉसमध्ये आहे पण दुधाची क्षमता 8 लिटर आहे.
हो
गाय खरेदी करायची असेल तर तुम्हाला कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे. फक्त 45,000 ही गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. माऊली शेठ, ही 3 नंबरचं कालवड आहे, काय किंमत सांगितली?
हो. ही वेलेली हिची 75,000 रुपये किंमत सांगितली.
75,000 किंमत सांगितली.
हो.
दुधाची क्षमता किती आहे?
आता पहिलं दूध व्यायला पण 10 लिटर दूध देईल.
10 लिटर दूध देईल.
हो.
पाहताय मित्रांनो, प्युअर क्वालिटीमध्ये, प्युअर मध्ये गाय.
ओरिजिनल ब्रीड लाईनचं आहे वासरू आणि पाहायला एकदम शांत स्वभावाचं आहे.
पाहताय, माथा पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
लहान मुलांनी जरी गायच्या खाली बसलं तरी पण एवढ्या शांत.
आणि पहिला रुच आहे, कसल्या प्रकारची हालचाल नाही. डोळे दाखवा, गायचे डोळे, जी ओरिजिनल गाय असते तिचे डोळे खूप छोटे असतात. पाहताय मित्रांनो, आणि कान पहा, माथा पहा, तिचा कपाळाचा आकार पहा आणि शिंग पूर्णतः मागं फिरलेली.
अशा क्वालिटीची तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, 3 नंबरची गाय आहे. किंमत काय होईल हिची?
आपण 75,000 रुपये सांगतो, पण 71,000 रुपयाला देणार.
हा, पाहता मित्रांनो, 75,000 सांगतात, 71,000 ती गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. एक कलर मध्ये गाय आहे, विशेष म्हणजे अजून प्युअर मध्ये आहेच आणि एक कलर मध्ये गाय खरेदी करायसाठी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. माऊली शेठ, ही 4 नंबरची गाय आहे, काय किंमत सांगितली हिची?
हो, हिची 55,000 रुपये किंमत सांगितली.
व्यवहारात असल्या कमी होईल 50 पर्यंत होईल.
हो, कमी जास्त करून देऊ. हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर 50,000 उपलब्ध आहे आणि 9 ते 10 लिटर 100% दूध देईल अशी गाय आहे. फुल क्वालिटीमध्ये आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर पाहत आहे, काशेचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर सगळं सारखं आहे.
हो,
गायची क्वालिटी पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. माऊली शेठ, ही 5 नंबरची गाय आहे, काय किंमत होईल हिची?
ह्या गाईची 70,000 रुपये किंमत सांगतो आपण.
70,000 किंमत सांगताय.
हो, कमी जास्त करून देणार आपण.
व्यवहारात बसल्यावर
5 दुधाची पहिल्या वेताला 10 लिटर चाललेली आहे, ह्या वेताला पण 10 लिटर 12 लिटर दूध देऊ शकतो.
दुधाची काय क्षमता राहील हिची? हा, चालेल. 10 लिटर दुधाची 100% खात्री मिळेल, बरोबर?
एकदम शांत. हो,
काय होईल म्हणले फायनल किंमत?
आपण 70,000 रुपये सांगतो, 65 पर्यंत आपण देऊ त्याला.
65 पर्यंत. मित्रांनो, 65,000 तुम्हाला अशा स्वरूपाची गाय आहे. पाहताय, काशेचा आकार पाहून घ्या गायचा आणि 100% दुधाची खात्री असणारी गाय आहे. गाय मोठ्या मापाची आहे, शेतकऱ्यांना उपयोगाची आहे आणि ज्यांना दूध व्यवसाय करायचा अशा लोकांसाठी सुद्धा ही गाय खूप महत्वाची आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
हो हो
माऊली शेठ, ही 6 नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हो, हिची 70-65,000 रुपये किंमत सांगतो आपण, 60 पर्यंत देऊ आपण तिला.
मित्रांनो, 60,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे आणि गायची क्वालिटी पाहून घ्या मित्रांनो.
हो
गाय तुम्हाला किती 60 मध्ये उपलब्ध होईल?
हो, गायला व्यायला अजून 10-15 दिवस वेळ आहे, अजून चांगली 10 लिटरपर्यंत चाललेली नाही काही.
60,000 उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. हा, दुधाची काय क्षमता राहील माऊली शेठ? 10 लिटर पर्यंत चालेल.
हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकाचा नंबर स्क्रीनवर दिला. 10 लिटरचे साधारण वेल्यानंतर गॅरंटी राहते, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही, गाय दिसायला छोटी असली तरी गायला क्वालिटी आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला अशा गायी आणि या बजेटमध्ये खरेदी करायची असतील तर माऊली शेठ यांचा नंबर दिलाय, आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
व्याल्यानंतर. आणि कालच गाडी आलेली त्याच्यामुळे गाई
माऊली शेठ, आज किती टोटल आपल्याकडे 10 आहेत ना?
आज 10 गाई आहेत आणि गाडी कालच आलेली त्याच्यामुळे आज कसं आहे थोड्या गाई अजून पाठीवरती नाही आलेल्या.
हा मित्रांनो, ही 6 नंबरची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
हो,
माऊली शेठ, ही 7 नंबरची गाई आणि मोठ्या मापाची गाई आहे.
हो.
काय किंमत होईल हिची?
तिची 70,000 रुपये किंमत सांगतो आपण.
65,000 होईल.
65पर्यंत देऊ आपण. गाई 14 लिटर दूध याच्या अगोदरच्या व्यताला पिळलेलं आहे.
मित्रांनो, हा आता 14ची गॅरंटी देतात फुल.
आपण 12ची गॅरंटी देणार तिची, 2 लिटर.
मित्रांनो, 12 लिटरची फुल गॅरंटी आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. गाईचा काशाचा आकार पाहून घ्या, खूप मोठ्या मापाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. अशा स्वरूपाची गाई आहे, 7 नंबरची गाई आहे. बरोबर माऊली शेठ?
हो.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट करा.
हो.
मोठ्या मापाची गाई आहे, 12 लिटर फुल दुधाची गॅरंटी आहे. त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून किंमत काय होईल म्हणजे फायनल
आपण 70,000 रुपये सांगतो, पण 65पर्यंत देऊ आपण फायनल.
65 मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाई उपलब्ध आहे. सध्या खरेदीचे सुद्धा रेट खूप वाढलेले आहे. तुमची अपेक्षा असेल मित्रांनो कमी बजेटमध्ये गाई पाहिजे, पण माऊली शेठ सध्या काय परिस्थिती आहे सांगा लोकांना तुम्ही.
हो, वाढलेले. कमी बजेटची गाय घेऊन येणार, त्या गाईचं आपल्याला जे दूध पाहिजे, जे सुख पाहिजे ते भेटत नाही.
भेटत नाही.
हो, कमी पैशाची गाय घ्यायची आणि ती दूध नाही दिलं नंतर काय प्रॉब्लेम आले, या बऱ्याच गोष्टी आजपर्यंत घडलेल्या आहेत आणि घडतात.
हा हा पाहताय मित्रांनो, दूध देणाऱ्या गायची किंमत चांगली असते आणि गॅरंटी असते. तुम्हाला गॅरंटी हवी असेल तर माऊली शेठ यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर इतर काही कमी बजेटच्या गायी हव्या असतील तर आपण वाळकी परिसरात खूप लोकांचे व्हिडिओ बनवले, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तसेच माऊली शेठ यांच्याकडे सुद्धा 45,000ची गाय उपलब्ध आहे. बरोबर माऊली शेठ?
हो, आहे ना. 40-45 हजार रुपयांची गाय भेटते, पण तिचं दूध कमी किंवा क्वालिटीला कमी असे बजेटमध्ये असतातच.
हा पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या गायचा, खूप मोठ्या मापाची गाय आहे,
दोन गाई कमी विकायचे पण गॅरंटीचे विकल्या तर कोणाची ओरड येत नाही, कोणाची कंप्लेंट येत नाही.
गॅरंटीचा फरक राहतो. आणि आता इथून पुढे मित्रांनो तुम्हाला 50,000च्या पुढच्याच गाय उपलब्ध होऊन जातील. शक्यतो आतमधल्या गायचा विषयच राहिला नाही आता.
नाही.
गाय खरेदीला सुद्धा रेट वाढलेली इथं.
हो.
माऊली शेठ, ही 8 नंबरची गाय आहे, काय रेंज होईल हिची?
हो, तिची 70,000 रुपये किंमत सांगतो आपण.
हा
65पर्यंत देऊ. गाईला अजून 15 ते 20 दिवस टाईम आहे व्यायला.
मित्रांनो पाहता ही कोणती क्वालिटी म्हणते त्यांना?
ही भावनगर भागातली ओरिजिनल गिरमधली गाई.
पाहता मित्रांनो, गायचं माथा पहा, गायचे शिंगाची रचना पहा, गायचे कान पहा. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर माऊली शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. माऊली शेठ, किंमत काय म्हणली याची?
70,000 रुपये सांगतो आपण, 65पर्यंत देऊ आपण फायनल.
65 पर्यंत फायनल होईल. दुधाची क्षमता काय असेल याची?
दुधाला पहिली 12 लिटर पिळलेली आहे, तिची आपण आता पण 12 लिटरला गॅरंटी देऊ शकतो.
हा मित्रांनो, 12 लिटरची फुल गॅरंटी राहील तुम्हाला. डायरेक्ट गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 10 लिटर आपला चॅनल गॅरंटी देतच असतो. आणि अनेक लोकांच्या शंका असतात की गाय दूध देईल का असं तसं.
हो,
मित्रांनो, तुम्हाला चॅनलवर विश्वास असेल तर डायरेक्ट येऊ शकता तुम्ही, मोजमाप करून गाय खरेदी करू शकता.
आणि गाय खरेदी मोजमाप केल्यानंतर काय होतं, फुल गॅरंटी राहते. तुम्ही गाय घरी जाणार, मग मोजमाप करणार आणि मग म्हणणार गाय दूध देत नाही, ते अडचणी निर्माण होत नाहीत.
हो हो
बरोबर माऊली शेठ? काही लोकांनी केलेत बऱ्याचशा ठिकाणी व्यवहार असे आणि विश्वास ठेवला आणि गायीने दूध काढलं, नंतर गायीने दूध नाही दिलं.
हो, आहेत ना. नाही, चुकीचं सांगायचंच नाही. पहिली गोष्ट म्हणजे जे आहे ते सांगितलेलं कधी पण उत्तम.
हा, जे सरळ आहे ते सांगितलंय मित्रांनो.
हो,
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर दुधाचं मोजमाप करायचं आणि गाय घेऊन जायची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून. माऊली शेठ, ही 9 नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
ही पहिला रोई व्यायला आता.
हा
या गाईची 60,000 रुपये किंमत सांगतो आपण.
हा, 55,000 पर्यंत.
55,000 रुपयाने पण देणार.
पाहता मित्रांनो, 55,000 तुम्हाला किती वेळ त्याची?
पूर्ण मापाची गाय आहे आणि क्वालिटी.
पहिल्याच येताची का गाय आहे मित्रांनो, म्हणजे कालवड आहे अजून.
पहिल्यांदाच्या. हो,
तुम्हाला खरेदी करायची असेल खूप मोठ्या मापाची कालवड आहे मित्रांनो. मी पलीकडून उभा राहतो, पाहताय अशा स्वरूपाची. आणि पहिला रो कालवड आहे. किती मध्ये फायनल होईल?
55 पर्यंत देऊ आपण.
55,000 मित्रांनो फायनल कालवड होईल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. साधारण 8 ते 9 लिटर पहिल्याच वेताला दूध देऊ शकते गाई.
हो
अशा मापाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काशीचा आकार पहा, सडाचा अंतर पहा, ठेवण खूप छान आहे गायची आणि शांत स्वभावाची आहे विशेष म्हणजे.
हो
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. माऊली शेठ, आपल्याकडे गाई आहेत, खूप क्वालिटीत गाई आहे, पण काही लोकांचं म्हणणं असतं आम्हाला 100%च खात्रीची गाय पाहिजे.
हो हो,
तर त्या लोकांना कसं सांगताल तुम्ही, काय दर राहील?
100% खात्रीची गाई पण मिळते ना, पण गाईची हो क्वालिटी मिळते ना.
100% म्हणजे क्वालिटी 100% पाहिजे त्यांना. आपल्याकडे कसं आहे, आज 80-90% सरासरी गाई आज रेंजमध्ये,
हो, आहेत ना. पण त्या त्या रेंज त्या किमतीच्या गाई आपल्याकडे लोक किंमत सांगितल्यानंतर घेत नाहीत.
आणि भांडवल गुंतवल्यानंतर ते वसूल पण झालं पाहिजे.
हो हो,
त्यामुळे मित्रांनो मोठ्या मापाची. आणि काही लोकांची अपेक्षा असते आम्हाला 20,000तच गाय पाहिजे, 30,000त.
नाही नाही भेटत.
तुम्ही सांगा माऊली, भाडं किती लागतं एका गाईला?
एका गाईला 16-17 हजार रुपये इथे पण यायला खर्च आहे.
खर्च राहतो. ते झाले स्थानिक दलाल आले, त्या स्थानिक दलालाला हजार हजार जरी धरलं तुम्ही किंवा साधारण त्या परिसरात जे ट्रान्सपोर्ट केलं जातं.
हो हो,
गुजरातला गाय खरेदी करायची म्हणजे एकाच ठिकाणी जायचं आणि गाय उचलायची असं नसतं मित्रांनो. तिथं गेल्यानंतर सुद्धा 200-200 किलोमीटर अंतरावर फिरावं लागतं.
प्रत्येक ठिकाणी फिरावं लागतं.
200 किलोमीटर अंतरावर फिरून ते गाय एकत्र आणून मग ते गाडीत भरून इथवर येतात.
हो,
आणि आपल्या लोकांना काय वाटतं, कोकणात गेले की नारळ फुकट, तशी नसतं.
नाही नाही भेटत ना.
गुजरातला गेल्यानंतर तिथं 200-200 किलोमीटर अंतरावर फिरून गाय गोळा करून ते ट्रान्सपोर्टला टाकून मग एकत्र करून त्या गायी इथं आणल्या जातात. म्हणजे एका गायीला 16 ते 18 हजाराच्या आसपास खर्च येतो.
हो,
आणि गाय तिथं 10 आणि 20 हजारात गाय मिळते का मित्रांनो कुठे?
नाही मिळत.
असं विचार करा तुम्ही पण. आणि आपल्या परिसरात आपण आपल्या महाराष्ट्रात असलो तर आपण 200 किलोमीटरवर असलो तरी पहिले भाड्याचा विचार करतो. पण गुजरात परिसरातून एक एक गाय गोळा करायची आणि ते आपल्याकडे पोच करायची आणि तुम्ही म्हणायचं आम्हाला 40,000ला गाय पाहिजे आणि 20,000ला गाय पाहिजे. असे चुकीचे काही कमेंट करू नका. आणि तुम्हाला खरंच गाय खरेदी करायची असेल तर माऊली शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. पूर्णतः खात्री असते त्यांच्याकडे गायची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या हिचं काय होईल म्हणले फायनल?
आणि सर्व गाई शांत स्वभावाच्या आणि गरीब आहेत. हिची 55,000 रुपये पर्यंत आपण फायनल देणार आहे.
पाहताय मित्रांनो, 55,000 तुम्हाला गाई, 55,000 गायची किंमत सांगितलेली आहे मित्रांनो फायनल.
पहिल्यांदाच व्हायला आहे पण एवढी शांत आहे गाय.
म्हणजे तुम्ही विचार करा, त्यामध्ये 20,000 त्यांचा खर्च आला आणि भांडवल किती गुतावलं असेल माऊली शेठ यांनी.
हो. जास्त नफा मिळावी अपेक्षित नाही आपली. ह्या व्यापारातून एक गोसेवा घडते आपल्याकडून.
हे खूप महत्वाचं आहे.
सेम खूप महत्वाचं आहे. हा
आणि मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत आपण देशी गौ संवर्धनाचं काम चालू केलेले आहे. गेले वर्षभर झालं आपण व्हिडिओ टाकतोय गिर गाई, गावरान गाई या संदर्भात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर माऊली शेठ यांचा खात्रीशीर आपण नंबर दिलाय आणि काही अडचण आली तर चॅनलला संपर्क करा, तुम्हाला 100% व्यवहारात आपण मदत करू. बरोबर माऊली शेठ?
हो, नक्की.
ही 9 नंबरची गाई आहे मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. माऊली शेठ, ही 10 नंबरची गाई आहे, काय किंमत होईल हिची?
हो.
भावनगर लाईन आहे ना?
हो, भावनगर लाईनची गाय.
काय किंमत होईल हिची?
ह्या गाईची 80,000 रुपये किंमत सांगतो आपण. गाईला अजून व्यायला 15 ते 20 दिवस बाकी आहे.
हा, व्यवहारात बसल्यावर कमी होईल, 75 पर्यंत.
कमी जास्त करून देऊ आपण. हो.
पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीची गाई आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो.
माऊली शेठ, ही 10 नंबरची गाई आहे, काय किंमत होईल हिची?
त्या गाईची 80,000 रुपये किंमत सांगतो आपण. कमी जास्त करून पण 75 रुपयांना आपण देऊ या गायला.
75 पर्यंत.
दुसऱ्यांदा व्यायला आहे आणि गायला अजून व्यायला 15 ते 20 दिवस वेळ आहे.
हा, दुधाची काय क्षमता राहील?
दुधाची गाई पहिले 14 लिटर गाई पिळलेली आहे.
हा,
ह्यावेळेस आपण 2 लिटर कमी सांगू, आपण जास्त दूध सांगत नाही.
मित्रांनो 12 लिटरची पूर्णतः खात्री आहे आणि तुम्हाला ही गाई फायनल किती म्हणले?
हो, 75 पर्यंत देऊ आपण.
75,000 उपलब्ध आहे. भावनगर ब्लड लाईनची गाई आहे. पाहताय गाईची क्वालिटी पहा, गाईचा माथा पहा, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 75,000 दुधाची 12 लिटरची पूर्णतः खात्री आहे. माऊली शेट्टी यांच्याकडील ही 10 नंबरची गाई आहे. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शॉर्टली.